मंडळी, महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्याच ठिकाणी आपण कांदा पिकाची लागवड झालेली पाहतो. काही ठिकाणी खरीप कांदा तर काही ठिकाणी उन्हाळ कांद्याची लागवड पाहतो. पिकाचे नियोजन करत असताना आपण वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट आणि खते वापरून नियोजन करत असतो, परंतु नक्की कोणत्या प्रोडक्टचा किंवा कोणत्या खताचा कसा पिकावर फरक, चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात की नक्की कांद्याचे नियोजन करत असताना पहिला खताचा डोस कोणता द्यावा आणि तेच खत सुरुवातीला का द्यावं. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या कांदा खत व्यवस्थापन विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मंडळी, आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओवरती चर्चा करणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्यतिरिक्त आपण यावर्षी कोणत्या पिकाचे नियोजन करताय आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. मंडळी, पुढील एक महिन्यामध्ये आपल्याला उन्हाळ कांद्याची लागवड पूर्ण झालेली पाहायला मिळेल. काही भागांमध्ये लागवड सुरू देखील झाली आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना एकच प्रश्न येतोय की पहिल्या खताचा डोस काय द्यावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पीक किती दिवसांचं आहे किंवा पिकाची कोणती स्टेज चालू आहे यानुसार आपण खताची निवड करणं गरजेचं आहे. जसं की मंडळी, कोणतीही बिल्डिंग बांधायची म्हटलं की तिचा बेस अत्यंत महत्त्वाचा ठरतो. सेम तोच रूल पिकांसाठी देखील लागू होतो. तो म्हणजे उत्कृष्ट पीक पाहिजे असेल, उत्कृष्ट उत्पन्न पाहिजे असेल तर पिकाच्या मुळीचा वाढ विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. खताचा पहिला डोस आपण कांदा पुनर्लागवड करण्यापूर्वी मुख्य शेतात टाकून घेणं गरजेचं आहे किंवा जास्तीत जास्त करून पाहिलं तर पाणी म्हणजेच आंबवणी देण्या अगोदर तरी देणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, रोप उपटून जेव्हा आपण कांद्याचे रोप मुख्य शेतात लागवड करत असतो तेव्हा त्या रोपाला मुख्य अन्नद्रव्यांची गरज जास्त भासत असते. जेव्हा तुम्ही जागा बदलता म्हणजेच रोप मुख्य शेतात लावता त्यावेळी पिकाची मुळी पुन्हा एकदा अतिशय सक्रियपणे काम करणं अत्यंत गरजेचं असतं. पिकाच्या मुळीचा वाढ विकास होणं अत्यंत महत्वाचं आहे. मग तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मग मुळीसाठी कोणतं खत देणं गरजेचं आहे. सांगते शेतकरी बंधूंनो, पीक कोणतेही असो, पिकाच्या पांढऱ्या मुळीच्या वाढ विकासासाठी आपण फॉस्फरस म्हणजे स्फुरद हे अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. हेच स्फुरद मुळीसोबतच पिकाच्या वाढ विकासासाठी आणि सोबतच कांद्याची मान जाड बनवण्यासाठी देखील काम करतं. आता तुम्हीच म्हणाल, स्फुरद अन्नद्रव्य पुरवणारे खत आहेत तरी कोणते? सांगते. स्फुरद अन्नद्रव्य पिकाला मिळवून देण्यासाठी आपण डीएपी म्हणजेच डाय अमोनियम फॉस्फेट पहिल्याच खतात टाकणं गरजेचं आहे. यामधून शेहेचाळीस टक्के स्फुरद पिकाला मिळतं. हे खत आपण सुरुवातीलाच द्यायचं आहे. हेच तुम्ही जर एक महिन्यानंतर दिलं किंवा कांदा बनत असताना जर पिकामध्ये टाकलं तर साठवणुकीवेळी कांदा लवकर खराब होण्याची शक्यता असते.
यासाठी सुरुवातीला पहिल्याच खतामध्ये हे खत साधारण पन्नास ते पंच्याहत्तर किलो प्रति एकरसाठी द्यायचं आहे. त्याचवेळी जास्त थंडी पडत असेल तर आपण एस एस पी म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट हे खत देखील देऊ शकतो. तसेच यामध्ये मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे पोटॅश एक बॅग म्हणजे साधारण पन्नास किलो प्रति एकरसाठी घेऊन मिक्स करून देऊ शकतो, जेणेकरून पिकाची प्रतिकार क्षमता वाढून पुढे जाऊन चांगला कांदा पोचण्यासाठी मदत होते. आता अजून यामध्ये कोणकोणती खत मिक्स करून देऊ शकतो ते देखील सांगते. यामध्ये आपण मिसळून सल्फर म्हणजेच गंधक हे अन्नद्रव्य देऊ शकतो. आज मार्केटमध्ये महादनचे सल्फर देखील उपलब्ध आहे. साधारणतः दहा किलो प्रति एकरसाठी मिसळून द्यायचं आहे. यामध्ये आपणच मिक्स करून देऊ शकतो सर्व प्रकारचे अन्नद्रव्य एकत्रित असलेलं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट साधारण दहा किलो प्रति एकरसाठी मिक्स करून द्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या हंगामामध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कांदा पिकासाठी खताचे नियोजन केले तर नक्कीच तुम्ही देखील उत्कृष्ट कांदा पीक घेऊ शकता आणि भरघोस उत्पन्न मिळवू शकता. सोबतच तुम्हाला kanda pik niyogen करत असताना कोणकोणत्या समस्या येतात आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. याचप्रमाणे आपण कांद्याची संपूर्ण सेरीज देखील घेऊन येत आहोत, तर नक्कीच असेच कांदाविषयक महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.